सत्तर फूट भाजी मंडईवरील दडपशाही ताबडतोब थांबवा या संदर्भात लाल बावटाच्या वतीने प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे.
लाल बावटा फेरीवाले, चारचाकी व खोखेधारक श्रमिक संघटना सीटू संलग्नच्या वतीनं सोलापुरातील सत्तर फूट भाजी मंडई येथील भाजीपाला, फळ विक्रेते, किरकोळ विक्रेते, फेरीवाले आणि जीवनावश्यक वस्तू विक्रेते यांची मागील पंचवीस दिवसांपासून आबाळ होत असल्यानं सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाचं लक्ष वेधण्याकरता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना भेटून या संदर्भात निवेदन देण्यात आलं. दरम्यान सत्तर फूट भाजी मंडई इथं सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या प्रतिबंधात्मक कारवाईच्या अनुषंगानं सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत सशस्त्र पोलिसांचा बंदोबस्त आहे. त्यामुळं या परिसरात विक्रेते आणि ग्राहक फिरणं बंद झालं आहे. त्यामुळं ही प्रशासनाची दडपशाही होत असून सत्तर फूट भाजी मंडईवर होत असलेली अन्यायकारक कारवाई रोखण्यात यावी याकरता ही पत्रकार परिषद घेत असल्याचं माजी आमदार नरसय्या आडम यांनी सांगितलं.
माधवनगरच्या कार्यक्रमाला गेले. येत असताना हे मार्केट इथं असता कामा नये असं त्यांनी रस्त्यावरच कमिशनरला झापलं, त्यामुळे हे बंद झाला असं माझा स्पष्ट आरोप आहे. सगळ्या रस्त्यावर रहदारी सुरळीत आहे, फक्त सत्तर फूट रोडवरच आहे का प्रश्न? आम्ही काय म्हणलं, रहदारीला अडथळा न येईल असं धंदा चाळीस वर्षापासून करतो आहे.
नाही सर, तिथं संध्याकाळी फिरता येत नाही.
काही वेळेला इकडे ऐका, काही वेळेला रहदारीला अडथळा होईल असं मी म्हणत नाही.
आणि कारवाई सगळीकडे आहे, बरोबर आहे.
अरे विटी स्टेशनला जावा, दादरला जावा, कुर्ल्याला जावा, ठाण्याला जावा, कल्याणला जावा, कुठेही जावा, मी फिरून बघितलेले आहे अशा ठिकाणी.
तरी यामध्ये हस्तक्षेप करून सत्तर फूट भाजी मंडई इथं व्यवसाय करणाऱ्या भाजीपाला, फळ विक्रेते, चारचाकी फेरीवाले आणि अन्य जीवनावश्यक वस्तू विक्रेत्यांना याच ठिकाणी नियम आणि अटी लागू करून वाहतुकीस अडथळा न होता व्यवसाय करण्याची अधिकृत परवानगी देण्यात यावी, अन्यथा रस्त्यावरची लढाई अधिक तीव्र करण्याचा निर्धार संघटनेनं व्यक्त केला असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.